हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि इकडे माझं सकाळचं पूजा सगळं आवरलेलं आहे. आणि मी आमच्या घरी गणपती नसते, मी घरात गणपतीची मूर्ती आहे, ते गणपती मूर्तीची असं पूजा केलेलं आहे बघा. आणि इथं आहे आमचं रेणुका आहे, सौंदत्तीची रेणुकाची मूर्ती आहे आणि ती ते जग आहे आणि ते पण पूजा झालेलं आहे. आणि आता सगळं पूजा करून घेतलेलं आहे. आणि इकडं नैवेद्यासाठी स्वय स्वयंपाक पण करायचा आहे आणि ते स्वय स्वयंपाक काय आहे ते पण शेअर केलेलं आहे. चला इकडं पूजा आवरलेला आहे, आता स्वयंपाक काय आहे बघूया. आजचा रेसिपी आहे खीर करणार आहे. आणि इकडं गहू आणलेला आहे, ते गहू आता स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. आणि दोन तास नाहीतर एक तास, दोन तास ठेवलं तर बी चांगलंच आहे. दोन तास भिजत ठेवायला लागते, म्हणून स्वच्छ धुवून दोन तांब्या पाणी ठेवून इकडे दोन तास भिजत ठेवलेलं आहे. आणि हे बघा ड्रायफ्रूट्स आहे, ते दोन पॅकेट आणलेलं आहेत. आणि इकडे ते पावडर करून घ्यायचं आहे. आणि तसंच घातलं तर बी तोंडास असं कच्चं ला लागतंय, त्यामुळं आम्ही काय केलं आहे तेच पावडर करूनच घालतो आहे. आणि इकडं ते ड्रायफ्रूटचं पावडर केलेलं आहे बघा, असं लय बारीक पण केलेलं नाही आणि लय मोठं पण केलेलं नाही. आणि इकडं कुकरमध्ये ते भिजत ठेवलेलं गहू मी कुकरला शिट्टी दोन शिट्टे मारलेलं बघा, शिट्टी ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. चला इकडं ताई आणि मी सगळे स्वयंपाक करायला लागलो आहे. इकडे पोरी पण बसलेल्या आहेत, सृष्टी आणि लक्ष्मी. चुलीवर इकडे खीर खीरसाठी पाणी ठेवलेलं आहे आणि ते कुकरमध्ये दोन दोन वेळा काढून ते शिजवून घेतलेलं आहे गहू. आणि इकडं बघा आमटी करायची आहे, तुरीच्या डाळ आणि शेवग्याची. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट. आणि इकडं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये कांदा, टोमॅटो, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट सगळं घालून ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इकडं खीर इकडं चुलीवर अजून करायचं आहे, अजून जरा दोन शिट्ट्या कुकरमध्ये थोडं टाकलेलं आहे. ते झाल्यानंतर ते बारीक करून घेतो, मग इकडं खीर करायला घेतो चुलीवर. आणि तोपर्यंत इकडं आमटी करायला लागल्या ताई, शेवग्याची आमटी. आज रेसिपी आहे शेवग्याची आमटी आणि खीरचं रेसिपी आहे. इकडे खीर करायचं तूप घेतलेलं आहे दोन चमचा. आणि आज कसं झालं आहे खीरचं तेवढं रेसिपी केलेलं आहे आणि आमटीचं पण झालेलं आहे. तर व्हिडिओ जरासा अर्धा झालेला आहे, कारण लाईटला प्रॉब्लेम होतं, लाईट नाही म्हणून तेवढंच तो व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. इकडं बघा खीर इकडं तयार झालेलं आहे, त्यामध्ये अजून गूळ टाकायचा आहे. आणि इकडे एक वाटी मी शाई काढून ठेवलं होतं, ते शाई पण काढ टाक त्यामध्ये टाकलेलं आहे.
सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मग तुपामध्ये ते ड्रायफ्रूटचं पावडर आणि मनुक भाजून घेतलं पहिलं. मग इकडे एक किलो गहू आहे आणि दीड किलो गूळ घातलेला आहे आणि इकडे खीर तयार झालेला आहे आता. मला प्लीज व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.